भगिनीनो, आणि या ठिकाणी जमलेले महाविकास आघाडीचे आम्ही सगळेच या ठिकाणी घटक आणि प्रमुख सुद्धा आज या ठिकाणी मतचोरी करून निवडून आलेल्या आमदारांचा 0.0 तपशील वाचण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. कारण त्याच धर्तीवर या ठिकाणी आजच्या नगरपालिकेच्या इलेक्शनसुद्धा होत आहेत. महाविकास आघाडीने मला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी आणि आभारीसुद्धा आहे. त्याच ताकदीने त्याच सोबत माझ्या कायम उभे आहेत. आणि रोज आपण पत्रकार बंधू बघताय की रोज आमच्यात कधी भानगड होते अशी वाट पाहणारे आज आम्ही एकत्र एकजुटीने एक मनाने यांचा पोलखोल करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण बघाल, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 5000 मताने निवडून आलेले आमदार आज 4000 मताने या ठिकाणी आम्ही उरणमधून निवडून येऊच अशी भाषा करतात. ते कशाच्या जीवावर करतात हे बोलण्यासाठी आपण जमलोय. या ठिकाणी आमच्याकडे फेक मतदार जे आहेत त्या ठिकाणी 4210 हे ज्यांच्या ॲड्रेसच नाही आहेत किंवा ज्यांचा हाऊस नंबर नाही असे फेक मतदार 4210 आणि जे दुबार मतदार आहेत ज्यांची दोन दोन वेळा नावं आहेत, ऑब्जेक्शन घेऊनसुद्धा कमी केली नाही आहेत, असे 1516 मतदार आहेत. आणि त्या ठिकाणी बाजूचे नागाव असेल, केगाव असेल, त्या ठिकाणी काळाधोंडा असेल, मातवली असेल, या सगळ्या ठिकाणचे लोक या ठिकाणी ज्यांनी ग्रामपंचायतच्या निवडणुका लढवल्या असे लोकंसुद्धा या ठिकाणी मतदान करण्यासाठी नावं नोंदवलेली आहेत. एखादा सूरज ठवळे नावाचा ज्या नागाव ग्रामपंचायतमध्ये असलेला निवडणुकीला उभा राहिलेला माणूस त्या ठिकाणी 5 नंबर वॉर्डमध्ये त्याचं स्वतःचं नाव आहे. अशा अनेक आमदाराच्या PA सकट सगळ्यांची नावं या ठिकाणी टाकली गेली आहेत. कारण यांची पायाखालची जमीन हलली गेली आणि निवडणुका ह्या खरं तर पारदर्शक पद्धतीने व्हावा यासाठी कायम आपण प्रयत्नशील असतो, कायम अधिकारीसुद्धा प्रयत्नशील असतात. परंतु यावेळेस अशी धक्कादायक बाब आमच्या निदर्शनास आलेली आहे आणि त्या संदर्भातले व्हिडिओ आणि ऑडिओसुद्धा आहेत. परंतु निवडणूक अतिशय शांतपणाने पार पाडावी म्हणून आम्ही साऱ्यांनी आमच्या वरिष्ठांकडे ते दिलेले आहेत. एक अधिकारीच त्या ठिकाणी यांना संगनमत करून त्यांनी या ठिकाणची नावं जी आहेत ती टाकण्यामध्ये त्यांना मदत केलेली आहे. आणि आमच्याकडे CCTV footage, audio record सगळे आहेत. आम्ही या येत्या अधिवेशनामध्ये त्याचा पोलखोल करणार आहोत. परंतु हे निवडणूक ही अतिशय शांततेत पार पाडावी म्हणून आमचा अट्टाहास आहे. परंतु ही सगळी जी नावं आणि पाडा आम्ही वाटून दाखवणार आहोत, ती जर या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने मतदान करायला आली तर आम्ही लोकशाही तर मार्गाने चालूच, पण आम्ही ठोकशाही पण अवलंबवू, कारण आम्हाला चुकीचं उरणमध्ये होऊ द्यायचं नाही. हा उरण ज्या पद्धतीने, ज्या उरणचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये यांच्यामुळे खराब होत आहे, अजून एक कलंक उरणला लागू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आणि आपण बघाल या पद्धतीने सगळं जर चालू राहणार असेल, कालपर्यंत आमदार जाऊन म्हणतात की तुम्हाला मी फेक वोटिंग ID बनवून देतो, तुम्ही सकाळी लवकरात लवकर जाऊन मतदान करा. ह्या पद्धतीने जर चालणार असेल तर हे बरोबर नाही. आम्ही हे कदापि खपवून घेणार नाही. सगळेजण आपल्याला मार्गदर्शन करतील, तुम्हाला जे प्रश्न असतील ते तुम्ही विचाराच, परंतु अशा पद्धतीने कोणतीही चुकीची बाब आम्ही होऊ देणार नाही. पूर्ण ॲड्रेस आणि त्या ठिकाणी वोटिंगच्या पुरावे आणि आता कोकण ज्ञानपीठ इथे त्याचं वोटिंग असणार आहे, किंवा पाटील निलेश मधुकर यांचं पहिले इथे असलेला काळाडोंडा येथील असलेला ॲड्रेस आणि आता पुन्हा एकदा सेंट जरीमरी मंदिर परिसरामध्ये त्यांचं असलेलं वोटिंगचं ठिकाण.
उमेदवार मिसेस आहे त्याची.
हो.
तेही सांगा.
त्याचे उमेदवार त्यांचे मिसेस आहे आणि तरीसुद्धा त्यांनी इथे टाकलेलं आहे. ठवळे सुरेश, सूरज सुरेश ठवळे नागाव ग्रामपंचायतीमध्ये असताना आता त्यांनी पुन्हा बघाल तर कोकण ज्ञानपीठ इथे टाकलेलं. अशा पुरावे एक ना अशा अनेक सगळे पुरावे आम्ही काढून ठेवलेले आहेत.
उमेदवार भाजपचे उमेदवार.
हां, आणि हे सगळे भाजपचे उमेदवार असताना सुद्धा या ठिकाणी म्हणजेच काय तर ते खास असलेले आमदाराचे लोक या ठिकाणी नावं टाकणे, याच्यामध्ये सगळ्यात मोठा एक अधिकारी आहे आणि अधिकाऱ्याने हा पराक्रम केला आहे. त्या अधिकाऱ्याला त्याची जागा आम्ही निश्चित दाखवू, कारण त्याचे पुरावे आमच्याकडे आता मिळालेले आहेत. शहराला हॉस्पिटल नाही सुसज्ज, पाणी पुरवठा नाही, रस्त्यांचा प्रश्न आहेत. अनेक ठिकाणी आम्ही व्हिडिओ बनवल्याच्या नंतर रस्ते खड्डे भरायला घेतलेले आहेत. गटारांचा प्रश्न आहे, या ठिकाणी गटार साफ होत नाहीत, पाण्याचा निचरा, सांडपाण्याचा निचरा कसा व्हावा याचं नियोजन नाही, पाण्याचं बिल थकलेलं आहे. आणि यावर सगळे आम्ही जे बघाल आमच्या जाहीरनाम्यामध्ये उरणमध्ये एका व्यक्ती म्हणजे एखाद्या महिलेला एक मुलगी असेल तर तिलासुद्धा आम्ही 2,500 रुपये दरमहा देणार आणि सुसज्ज हॉस्पिटल बनवणार, रस्त्याचं नियोजन करणार. त्याच्यामध्ये सगळंच आम्ही पूर्ण मच्छीमारांना त्या ठिकाणी कामगार मच्छीमारांना यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार. त्या ठिकाणी युवकांना नोकरीचा प्रश्न. आता मोरा हे गाव आहे, समोरच JNPT आहे, अनेक पोर्ट आहेत, पण मोरा या गावाला JNPTचा काही फायदा होत नाही किंवा त्या ठिकाणी लोकांना तिथे सुद्धा सुशिक्षित तरुण आहेत, तिथल्या सुद्धा तरुणांना नोकरीचा प्रश्न उद्भवलेला आहे. तरी पण ह्यांनी काय केलेलं नाही, कारण यांना 5 वर्ष परत 5 वर्षांनी काहीतरी प्रश्न त्यांच्यासमोर ठेवायचे. आज लाज नसल्यासारखे आज म्हणतात आम्ही रस्ते साफ करू, आम्ही गटारं साफ करू, आम्ही कचऱ्याचं नियोजन. मग 8 वर्ष काय केलं? तर आम्ही तेच लोकांसमोर घेऊन जातो. आज मला एका पत्रकारांनी विचारलं, सकाळचा प्रश्न विचारला की तुम्ही त्यांनी जाहीरनामामध्ये असं टाकलेलं आहे की तुमची सत्ता नाही तर त्यामुळे ते काय करू शकत नाही. आमची सत्ता नाही म्हणजे आमची मानसिकता आहे. इथं बसलेल्या प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांचे दिल्लीत खासदार आहेत, त्या ठिकाणी आमचे इथे महाराष्ट्रात आमदार आहेत आणि आम्ही विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्षाची कामं होणार नाही अशी जर तुमची मानसिकता असेल तर ती मानसिकता आम्ही खोडून काढू, कारण काम करण्याची जिद्द आणि चिकाटी आमच्यामध्ये आहे. आम्ही 100%, कारण ती तुमच्यामध्ये नव्हती म्हणून दिल्लीपर्यंत गल्लीपर्यंत सत्ता असून तुम्ही काम करू शकला नाही. तुम्ही फेल्युअर झालेलात आणि तुम्ही आमच्यावर बोलू नये एवढीच विनंती करतो, नाहीतर या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल.